सिंधी समाजाच्या इष्टदेव भगवान झुलेलाल यांचा अवमान करणाऱ्या अमित बघेल यांच्या विरोधात अमरावतीत संतप्त सिंधी समाजाने एकजुटीने मोर्चा काढून कलेक्टरांना निवेदन सादर केलंय. भगवान झुलेलाल यांनी सदैव मानवतेचा, दयाळूपणाचा आणि एकतेचा संदेश दिला आहे. मात्र छत्तीसगडिया क्रांती सेना आणि जोहार छत्तीसगड पक्षाचे अध्यक्ष अमित बघेल यांनी सोशल मीडियावर भगवान झुलेलाल यांच्याबाबत केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यामुळे सिंधी समाजात प्रचंड रोष पसरला आहे. बघेल यांनी यापूर्वी महाराज अग्रसेन आणि दीनदयाळ उपाध्याय यांच्याबद्दलही आपत्तीजनक वक्तव्य केले होते. सत्तावीस ऑक्टोबर रोजी व्हायरल झालेल्या व्हिडिओत त्यांनी पूजनीय व्यक्तीविषयी अपमानास्पद शब्द वापरले असून मुंबई तसेच छत्तीसगड रायपूर, बिलासपूर, दुर्ग आणि कोरबा येथे त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर चार नोव्हेंबर रोजी अमरावतीत सिंधी समाजाने शांततेत निषेध रॅली काढली. रामपुरी कॅम्प येथील मिठ्ठू चक्कीपासून सुरू झालेल्या या मोर्चात मोठ्या संख्येने समाजबांधव, व्यापारी, महिला मंडळ आणि युवक सहभागी झाले होते. कलेक्टरांना सादर केलेल्या निवेदनात सिंधी समाजाने म्हटले की भगवान झुलेलाल हे सिंधी समाजाचे आराध्य देव असून त्यांच्या विरोधात केलेली टिप्पणी हे धार्मिक भावनांचा अपमान आहे. अमित बघेल यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करून धार्मिक सौहार्द राखण्यासाठी प्रशासनाने तातडीने पावले उचलावीत अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी मोहीम भोजवानी, मनीष बजाज, श्रीचंद तेजवानी, भूषण बनसोड, मुकेश लालवानी, मोरंदमला बुदलानी, गुलशन दुर्गाई, अभिषेक पंजाबी, वैभव बजाज, आकाश रायखांदानी, विक्की खत्री, दिनेश मिरानी, गणेश नेबानी, राजेंद्र तेजवानी यांच्यासह मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते.